एक सिम्बॉल आहे बघा, हे लिफ्टसारखं सिम्बॉल आहे. लिफ्ट क्लिक केलं की आपण आज जाऊ शकतो असं नाही, पण हे लिफ्टसारखं त्यांनी केलं गेलं आहे. अँड the lavish washroom आता आपण बिग बॉसशी पाहणार. या, आपण आता आत आलो आहोत. आपण आता त्या वॉशरूमकडे आहोत, जी वॉशरूमकडे अनेक आरसे आहेत. बिग बॉसचं हे लॅविश वॉशरूम आपण बघतोय. big boss मराठीचं हे लॅविश वॉशरूम आहे, ज्यात अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहेत. मिरर्सचा खूप जास्त वापर इथं करण्यात आला आहे. आरसे इकडे प्रत्येक ठिकाणी ठेवण्यात आले आहेत. वॉशरूम आहे, त्यामुळे अनेकदा गप्पा गोष्टी इकडे रंगतील आणि त्या सगळ्यांमध्ये आपला चेहरा आपल्याला किती भारी दिसतोय आणि आपण ह्याच्यात काय काय करतोय हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न आहे. एक ग्लिटर ज्याला आपण म्हणतो, तो ग्लिटर आपल्याला इकडे प्रत्येक पदोपदी इकडे दाखवण्यात आला आहे. जे ग्लिटर, जे शाईन एरिया आपण म्हणतो, तो शायनिंग एरिया या बिग बॉसच्या वॉशरूममध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. आणि तीच गोष्ट खरं तर सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे बिग बॉसच्या घरात. आणि आता आपण आहोत ते म्हणजे big boss मराठीच्या बेडरूमकडे आपण चाललोय. या, आपण जाऊया big boss मराठीच्या बेडरूममध्ये. हीच आहे big boss मराठीची ग्रँड बेडरूम. ग्रँड बेडरूम जरी पाहिली गेली तर ही सुपर ग्रँड बेडरूम ह्यासाठी आहे, कारण big boss मराठीची ही विशाल बेडरूम ज्याला आपण म्हणतो, ती विशाल बेडरूम इकडे आहे. आपण खरं तर बेड्स बघतोय. हे सगळे बेड्स खरं तर प्रत्येक लोकांना इकडे राहण्यासाठी एक वेगळं अरेंजमेंट इकडे करण्यात आलं आहे आणि तेच अरेंजमेंट इकडे मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळत आहे. प्रत्येक बेडरूमचा आपण दिशा बघितली तर प्रत्येक बेडरूमची दिशा ही फार वेगळी आहे, कारण ह्या बेडरूममध्ये अनेक चर्चा होऊ शकतात. एक ड्रेसिंग टेबलसुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळतं आणि एक ड्रेसिंग टेबलसुद्धा आपल्याला इकडे पाहायला खरं तर मिळू शकतं. मुलं मुलींची रूम्स जे आहेत ती एक आहे, पण मुलींची वेगळी आणि मुलांची वेगळी असं सगळे बेड्स ठेवण्यात आले. सर्कल ज्याला आपण म्हणतो ते सर्कल इकडे पाहायला मिळतं आणि ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. सर्कल थीम यावेळीची आहे. तुम्ही बघू शकता चेहरे, प्राण्यांचे चेहरे, माणसांचे चेहरे आणि गोष्टी. तसंही बघतोय हे सायकोलॉजी आहे आणि ही सायकोलॉजी खरं तर जास्त महत्त्वाची आहे. ही सायकोलॉजी आहे, सायकोलॉजिकल रूम ज्याला आपण म्हणतो ती सायकोलॉजिकल रूम ही बिग बॉसची आहे.